संदर्भ मन एकच आहे, हृदय एकच आहे, अंतकरण एकच आहे. मग एका अंतकरण मला सांगा, एकाला समर्पित केल्याच्या नंतर पुन्हा दुसऱ्याला द्यायला काय राहतंय? जर दोन मन असले असते तर दोघाला अर्पण केली असते, तीन असले असते तर तिघाला केले असते, चार असले असते तर चाराला केले असते, पाच असले तर पाच केले असते, सात केले असते, आठ केले असते, नऊ केले असते, 10 केले असते, असे करता करता 33 कोटी केले असते. एकच मन आहे की नाही? मला सांगा, संसारामध्ये पती पत्नीचं नातं कशावर टिकतंय हो? विश्वास. तर विश्वास कशाचा असतो? समर्पणातलाच असतो की नाही? मनाच्या समर्पणाचा भाव म्हणजे विश्वास, त्याच्यावर नातं टिकतं की नाही? आणि दोघांचा एकमेकांचं मन एकमेकांना अंतकरणातून समर्पित भाव असेल तर तिथं तो संसार आनंदाचा असतो. मला सांगा, साधा नश्वर, नष्ट होणारा, जीर्ण होणारा, संपून जाणारा संसारामध्ये जर आपल्याला समर्पण असल्याशिवाय या ठिकाणी त्याला किंमत नाही, त्याला भाव नाही, त्याला प्रेम नाही. मग मला सांगा, परमार्थामध्ये देव एवढा सोपा आहे का? भाजीपाला आहे का? मनी नाही भाव देवा मने मला, मने देवा मला पाव, आशानं देव पावायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. असं कोण म्हणतं?
तुकडोजी महाराज.
तुकडोजी महाराज, ज्यांनी ग्रामगीता लिहिली. भगवद्गीता सगळ्याला माहिती आहे, ग्रामगीता कोणाला माहिती? सांगण्याचं म्हणजे ग्रामीण भागामध्ये वावरणाऱ्या जीवानं, माणसानं कसं जगावं, कसं राहावं, कसं बोलावं, काय खावं, काय प्यावं, या सगळ्या प्रकारचं ग्रामगीतेच्या माध्यमातून त्यांनी उपदेश या ठिकाणी आपल्याला दिला. असं सांगण्याचा संदर्भ की देव बाजारचा भाजीपाला नाही. आज ही बरोबर नाही लागली की ती भाजी केली, ती बरोबर नाही ही भाजी केली, हिचे लीला फोडणी दिली, तिला फोडणी दिली, भाजीपाला का ती? मग एक मांतकरण एकच आहे, मन एकच आहे, हृदय एकच आहे. मग एकाला एक हृदय, एक मांतकरण मन दिल्यानंतर दुसऱ्याला काही राहतंय का? मला सांगा, पती.